अंकलगेत श्री नंदीबसवेश्वर यात्रेनिमित्त आयोजित सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजींसह मठाधिपतींचं आशीर्वचन.
ಆಶೀರ್ವಾದ.
धर्मसभेत जगद्गुरूंसह महास्वामीजींनी दिला समाधानी आणि समृद्ध जीवन जगण्याचा मंत्र.
ಶುಭ
भक्तांचं उत्तम प्रतिसाद आणि पंच कमिटीच्या सुंदर नियोजनाचं होते सर्वत्र कौतुक. अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे ग्रामदैवत श्री नंदीबसवेश्वर यात्रेनिमित्त आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यात सुमारे दहा जोडप्यांनी उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्यांसह विविध मठाधिपतींच्या प्रमुख उपस्थितीत विवाहाच्या रेशीमगाठी बांधल्या.
ಕುರ್ಯಾತ್ ಸದಾ ಮಂಗಲಂ ಶುಭ ಮಂಗಳ ಸಾವಧಾನ.
अक्षतेपूर्वी उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी आणि नागणसूर मठाचे षटस्थल ब्रह्मी श्री श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी तसेच कल्लहिप्परगे मठाचे मठाधिपती षटस्थल ब्रह्मी श्री गुरुशांतलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांचं आशीर्वचन झालं.
ಮೇಳ ಮೇಳಿ ಅಥವಾ ಅವರ ಪಂಚಾಂಗ ಕೇಳಂಗಿಲ್ಲ. ಬಹಳ ಕಡೆಗೆ ಯಾರ ಪಂಚಾಂಗ ಕೇಳ್ತಾರಂದ್ರೆ ಅತ್ತಿ ಸೊಸಿದ್ ಕೇಳ್ತಾರೆ. ಮೊದಲು ಅವರಿಬ್ಬರದ್ದು ಒಂದತ್ತಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ ಅಂತಂದೇಳಿ ಕೇಳಿ ಆಮೇಲೆ ಗಂಡು ಹೆಣ್ಣಿನ ನೋಡುವಂತ ಪದ್ಧತಿ ಇವತ್ತಿನ ಕಾಲದಾಗ ನೋಡಾಕತ್ತೀವಿ. ಕಾರಣ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರ ಅವರ ನಡುವಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂಬಂಧ. ಅದಕ್ಕೆ ನೀವ್ಯಾರು ಕೂಡ ಆ ರೀತಿ ಆಗದೆ ಅತ್ತೆ ಸೊಸೆ ಅನ್ನೋದಕ್ಕಿಂತ ತಾಯಿ ಮಗಳ ಬಾಂಧವ್ಯದೊಳಗ ನಿಮ್ಮ ಮನೆತನದೊಳಗ ಬಾಳಿ ಬೆಳಗುವಂತ ಆದರ್ಶ ದಂಪತಿಗಳು ನೀವು ಆಗ್ರಿ ಅನ್ನುವಂತ ಮಾತನ್ನು ತಿಳಿಸಿ ಈ
ಉಜ್ಜಯಿನಿ ಜಗದ್ಗುರುಗಳ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಕೂಡ ನೂತನ ವಧುವರರ ಈ ಸಾಮೂಹಿಕ ಲಗ್ನದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಜಗದ್ಗುರುಗಳು, ಬಹುಶಃ ನನಗನ್ನಿಸ್ತದ ಈ ಪಂಚಪೀಠಗಳ ಇದರಲ್ಲಿ ಆ ಜಗದ್ಗುರುಗಳು, ಉಜ್ಜಯಿನಿ ಜಗದ್ಗುರುಗಳಂದ್ರ ಬಹಳ ಫಾಸ್ಟ್ ಇರ್ತಾರ ಅವರು, ಸೂಪರ್ ಫಾಸ್ಟ್ ಇದ್ದಂಗ. ಯಾಕಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಅವರ ದಿನನಿತ್ಯದಲ್ಲಿ ಮೂರ್ನಾಲ್ಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಷ್ಟು ಓಡಾಟ, ಒಂದು ರಾಜ್ಯದಿಂದ ಮತ್ತೊಂದು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ, ಒಂದು ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಮತ್ತೊಂದು ಜಿಲ್ಲೆಗೆ, ಇಷ್ಟು ಫಾಸ್ಟ್ ಆಗಿ ಆ ಧರ್ಮ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತಾ ಎಲ್ಲ ಚಿಕ್ಕ ವಯ ನಮ್ಮ ಪಂಚಪೀಠಗಳಲ್ಲಿ ಬಹಳ ಅತಿ ಚಿಕ್ಕ ವಯಸ್ಸಿನ ಜಗದ್ಗುರುಗಳು ನಮ್ಮ ಉಜ್ಜಯಿನಿ ಜಗದ್ಗುರುಗಳು.
ಯಾಕ್ರಿ ಹಸಿವಾಗ್ಯದ, ಒಂಟಿ ಗುಡ್ಡ ಹತ್ರ ಹೋಗ್ಬೇಕಿಲ್ಲ. ಉಂಟ ಪಹಾಡಕ್ಕೆ ಪಾಸ್ ಜಾನ ಕ್ಯಾ ಪಹಾಡ ಉಂಟಕ್ಕೆ ಪಾಸ್ ಆನ, ಕವಿ ಹೇಳ್ತಾನೆ. ಅಂಕಲಿ ಗ್ರಾಮದೊಳಗೆ ಹ್ಯಾಂಗ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರ ಹಚ್ಚು ಹಸಿರಾಗಿರುವಂತಹ ಗುಡ್ಡನೆ ಒಂಟಿ ಬಲಿ ಬಂದಾದ.
ಆ ರೀತಿಯೊಳಗ ಉಜ್ಜಯಿನಿಯ ಮರುಳ ಸಿದ್ಧರೇ, ಸಿದ್ಧಲಿಂಗ ರಾಜದೇಶಿಕೇಂದ್ರ ಭಗವತ್ಪಾದ ಜಗದ್ಗುರುವರೇ ನಿಮ್ಮ ತನ ಬಂದು ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ನೀವು ಬಹಳಷ್ಟು ಪುಣ್ಯವಂತರಿದ್ದೀರಿ.
या आशीर्वचनातून महास्वामीजींनी समाधानी आणि समृद्ध जीवन जगण्याचा मंत्र दिला.
ಬಹಳ.
यात्रेच्या निमित्तानं श्री नंदी बसवेश्वर यात्रा समितीकडून राबवण्यात येत असलेलं सामुदायिक विवाह सोहळ्यासारखं उपक्रम स्तुत्य असल्याचं गौरवोद्गार काढत कमिटीच्या कार्यपद्धतीबाबत महास्वामीजींनी शब्दरूपानं स्तुतीसुमने उधळली. यात्रा यशस्वी करण्यासाठी श्री नंदी बसवेश्वर भक्तांसह यात्रा कमिटीचे महादेव विजापुरे, शिवानंद विजापुरे, अप्पाशा विजापुरे, महानिंगप्पा मेंढगुदले, मल्लप्पा बिराजदार, मल्लप्पा साबणे, विश्वनाथ पाटील, महादेव सुतार, चन्नप्पा साबणे, मंत्रजात तोरुणगी, राजशेखर पाटील, संजय विजापुरे, दरेप्पा धुळखेड यांच्यासह भक्तगण, तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी पुरवंत खेळासह गावातील मिरवणूक मार्गावरून नंदीध्वज पालखीचं सवाद्य मिरवणूक निघेल आणि दुपारी ठीक साडेबारा वाजता रूढी परंपरा आणि रीतिरिवाजाप्रमाणे अग्निप्रवेश हा धार्मिक कार्यक्रम संपन्न होईल. दुपारी चार नंतर कुस्त्याचं फड रंगणार आहे. तसेच रात्री ठीक दहा नंतर कन्नड सामाजिक नाटक होणार आहे. पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी यात्रेतील सर्व कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.